तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सर्वजण? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, माझं एक यूट्यूबवर छोटंसं चॅनल आहे आणि मी त्या चॅनलवर माझ्या चॅनलचे व्हिडिओ अपलोड करत असतो. Long video, short short video, photo, समुदाय पोस्ट असा भरपूर काही टाकत असतो, म्हणजेच अपलोड करत असतो. तर फोटोला, लॉंग व्हिडिओला, शॉर्ट व्हिडिओला व्हिडिओला प्रत्येक व्हिडिओला, फोटोला सर्वांना कमेंट येतात की भावा तुझं गाव कोणतं, भैया तुझं गाव कोणतं, भाऊ तुझं गाव कोणतं, दादा तुझं गाव कोणतं. आणि माझं नाव पण विचारतात कमेंटच्या द्वारे की भैया तुझं नाव काय, तुझं गाव कोणतं, दादा तुझं नाव काय, भैया तुझं नाव काय, भाऊ तुझं नाव काय, असं कमेंटमध्ये विचारतात. की आता मला एका भावाची तर खूपच कमेंट येते की भाऊ तुझं नाव सांग ना, प्लीज नाव सांग, असं अशा कमेंट येतात. येती दररोज येते बरं का, दररोज मी कधी बी व्हिडिओ टाको तर त्याची कमेंट येते. तर त्याच्यासाठीच मी हा ब्लॉग बनवलेला आहे, म्हणजेच लॉंग व्हिडिओ बनवलेला बनवलेला आहे. तर आता मी तुम्हाला माझं गाव, माझं नाव सगळ्या डिटेलमध्ये सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या आणि लाईक करत नसाल तर लाईक पण करून घ्या. तर आता मी आहे मंदिरावर, माझे माझ्या शेतात एक मंदिर आहे आणि त्या मंदिरावर बसलेलो आहे आणि मी बसूनच आता बोलत आहे. आणि तुम्हाला आपलं सर्वात अगोदर माझ्या शेतातलं मंदिर दाखवणार आहे. तर तुम्ही मंदिर बघा बरं का, कसं काय आहे, कसं काय बांध, हे हे मंदिरच आहे. मी आता इथे बसलेलो आहे. मित्रांनो, हे आहे माझ्या शेतातलं तळं आणि याच्यात राहतात कमळाची फुलं. तर थांबा, तुम्हाला कमळाची फुलं असतील तर दाखवतो पहिले. तर चला जाऊया तळ्याकड. तळं विकतीत काय लांब नाही आहे. आणि माझा बारका कुत्रं म्हणजे छोटा टॉमी, त्याला मोत्या पण म्हणत असतो, तर ते बसलेलं आहे तळ्यात. हे ऊन ऊन खूप वाढल्यामुळे ते बसले तळ्यात, त्याला गरमी होत आहे. हे बघा, दिसतो की नाही रे तू? हे हे मित्रांनो, हे कुत्रं आणि याचं नाव आहे टॉमी आणि त्याला मोत्या पण म्हणत असतो. आणि हे बघा, हे तर कमळाचे फुलं, हे बघा, हे आहेत कमळाचे फुलं. तर हे बघा कसं काय आहेत कमळाची फुलं. आता पाणी आटत आलंय, म्हणजे हे बघा पावसाळ्यात भरपूर लांब पसर असतंय, म्हणजे हे जे तळं दिसायले ना इतकं भरून पाणी असतंय. आणि आता उन्हाळा स्टार्ट झालाय म्हणून पाणी कमी कमी होत होत खूपच कमी होते आता आणि आटून जाते. आणि हे बघा याच्यात कमळाचे फुलं आहेत. तर हे बघा कमळाचे फुलंच फुलं आहेत मित्रांनो. बघा तुम्हाला कमळाची फुलं आवडतील आवडली की नाही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला कोणती फुलं आवडतात ते पण कमेंटमध्ये सांगा. थांबा, आता मी पाण्यात जाऊन तोडतो एखादं कमळाचं फुल. तर चला जाऊयात पाण्यामध्ये. मित्रांनो, मी आलेलो आहे आता पाण्यात आणि हे बघा, हे माझ्या मागं मंदिर खंडोबा, त्या मंदिराचं नाव आहे खंडोबा मंदिर. तर ते ते माझ्या शेतात आहे आणि मी आता पाण्यामध्ये आलेलो आहे. तुम्हाला आता कमळाचं फुल तोडून दाखवतो आणि देवाला वाहायला पण घेतो. हे बघा, हे कमळाचं फूल आणि असं दिसतंय बरं का जवळून, असं दिसतंय जवळून, असं असं दिसतंय. तर हे बघा, आता मी तळ्यामधून बाहेर निघणार आहे. पाय पाय पण ओले झालेले आहेत माझे. तर आता मी जाणार आहे, तुम्हाला मंदिर दाखवणार आहे आणि माझं नाव नाव पण सांगणार आहे, गाव पण सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बरं का. हे बघा, आता देवाला वाहण्यासाठी मी घेतलेलं आहे कमळाचं फूल. तर तुम्हाला कमळाचं फूल आवडतं की नाही तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि कोणतं फूल जास्त आवडते ते पण कमेंटमध्ये सांगा. तर चला आता मी जातो मंदिरावर, म्हणजे मंदिराच्या वर नाही, मंदिराच्या खालीच, मात्र मंदिरात. तर चला मंदिराकडे जाऊयात. तर मित्रांनो, मी आलेलो आहे माझ्या मंदिरावर आणि हे बघा, ही आहे सुब्रा, ही सुब्रा आहे आणि ही आहे राणी आणि ही आहे, हे आहे मोत्या, ही आहे नाही, हे आहे मोत्या आणि हे आहे मोत्याचं पिल्लू आणि ही पण मोत्याची पिल्ली, पिल्लू पिल्ली. हे तळ्यामधलं, तळ्यामध्ये होतं ना ते आहे. आणि हे माझा मोत्या आणि हे कुत्रं आणि हे कुत्रीचं नाव आहे राणी. आणि बघा कसं काय दिसती अशी आहे मित्रांनो माझी राणी. आणि ही आहे सुब्रा आणि हे कुत्री आणि ते दोन पिले हिचेच आहेत. सुब्रे सुब्रे सुब्रे. हे मित्रांनो माझी कुत्री आणि माझे कुत्रे खूप इमानदार आहेत. माझ्या कोंबड्या शेळ्या सांभाळतात, कधी मधी शेळ्या चरायला येतात. हे आणि हे मोत्या तर येतो आणि कोंबड्या सांभाळतो आणि जातो बी कधी मधी, तहान लागली की घरी येतो. आणि तुम्हाला माझे कुत्रे आवडले की नाही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि हे मंदिरा हे मंदिरावर बसतात इथं, हे माझ्या तळ्याचं राखण करतात दुपारचं बरं का. आता दुपार झालेली आहे आणि मी आता व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, मी आता मंदिरात जाणार आहे आणि माझं नाव, माझं गाव आणि मी कुठं राहतो ते सर्व काय सांगणार आहे. मी किती कितवी शिकायला आहे, म्हणजे भावा तू कितवीला शिकायला आहेस, तू कोणत्या क्लासमध्ये आहेत, अशा पण कमेंट येतात, खूप कमेंट येतात मित्रांनो. तर आता मी तुम्हाला सर्व काही डिटेलमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि आता हे देवाला नेऊन म्हणजे देवाला वाहायला हे घेतले मी कमळाचं फूल. तुम्हाला आपलं मंदिर पण दाखवतो, थांबा पहिले लांबून दाखवतो. तर मित्रांनो, असं आहे माझं शेतातलं मंदिर. आणि हे बघा, हे लिंबाचं झाड आणि याला पाला आलेला आहे हिरवागार. आणि काही दिवसापूर्वी हे वाळून गेलं, म्हणजे याचे पानं गळालते आणि पिवळे होऊन गळालते ना. आता हे बघा कसं काही हिरवगार आहे. आणि हे बघा, हे माझं शेतातलं मंदिर. आणि हे बघा सूर्य सूर्य आहे.
आणि हे आहे पळसाचं झाड आणि त्याला आलेले आहेत फुलं. फुलं तर तुम्ही एका व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत, तर ते बघायचं असला तर व्हिडिओ चॅनलमध्ये जायचं आणि व्हिडिओ नाव असतंय, शॉर्ट नाव असतंय, तर व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओ नावावर जायचं आणि तिच्यात त्या लॉंग व्हिडिओचं नाव आहे की माझ्या कमजत जंगलातील किमती वनस्पती बघून घ्या. ही यूट्यूबला सर्च केलं तरी सुद्धा येते. तर ही पळसाची फुलं आहेत, बघायचं असले तर त्या व्हिडिओमध्ये आहेत. आता मी जाणार आहे मंदिरात आणि देवाला हे फुल वाहणार आहे. आता मंदिराचा कुलूप लावून आहे, म्हणजेच कुलूप कुंजी लावून आहे. मित्रांनो, हे आहे तर मंदिराच्या पायऱ्या. आता मी चप्पल काढलेली आहे आणि पायऱ्या हळू चढत आहे. आणि ही बघा सुब्रा बसलेली आहे मंदिराची राखण करत. आणि हे बघा, हे असलं मंदिर, हे हे काय म्हणतात खंडोबाचं मंदिर आहे. तर हे नाव आहे जय मल्हार, जय मल्हार नाव आहे. आणि हे बघा, हे आहे कुलूप आणि हे इथं आहे गणपतीचा फोटो, हे गणपतीचा फोटो. आणि हे असं मंदिर, हे नजारा आहे. आणि आता मी कुंजी आणलेली आहे सोबत आणि आता मी मंदिराचा कुलूप उघडणार आहे, मंदिरात जाणार आहे आणि देवाला हे फुल वाहणार आहे कमळाचं. आणि तुम्हाला सर्व काही माझं नाव गाव सांगणार आहे आणि मी शिकायला पण कितवीला आहे ते पण सांगणार आहे. तर मित्रांनो, हे आहे माझं मंदिर शेतातलं आणि हे आता कमळाचं फुल मी देवाला वाहणार आहे. आणि मी आता माझ्या खिशात आणलेली आहे कुलपाची कुंजी आणि हे आता कुलूप उघडायचं आणि मंदिरात जायचं. मंदिरातले देव दाखवणार आहे तुम्हाला कसं काय आहेत. तर हे खंडोबा मंदिर आहे आणि याचं नाव, या देवाचं नाव आहे खंडोबा. तर आता मी माझ्या खिशातली कुंजी काढतो. तर हे बघा, ही आहे ती कुंजी, ही आहे ती कुंजी. आणि आता या कुंजीने मी मंदिर खोलणार आहे. तर माझा कॅमेरा पकडायला कोण नाही म्हणून असली शूटिंग घेते बरं का. तर हे बघा, कुलूप मी खोलत आहे आता आणि कुलूप खोललेलं पण आहे. हे बघा, कुलूप खोललेलं आहे आणि आता कडी खोलायची असं आणि असा दरवाजा ढकलायचा मधात, असा दरवाजा मधात ढकलायचा. आता मंदिर मी तुम्हाला फिरून दाखवणार आहे, असं मागून पुढून फिरून दाखवणार आहे. तर तुम्ही बघा आमचं माझ्या शेतातलं मंदिर कसं काय आहे खंडोबाचं. तर मित्रांनो, तुम्हाला जर हे बघा, हे माझं मंदिर आहे आणि हे ओटा मंदिराचा आणि हे बघा, हे असलं आहे मंदिर, हे बांधून घेतलेलं मंदिर आहे. आणि हे इथं झोपलेलं आहे माझा मोत्या आहे. तर मी आता जातो मंदिरात. आणि मित्रांनो, तुम्हाला माझं नाव आणि माझ्या गावाचं नाव ऐकायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे कंटिन्यू करा. तर मित्रांनो, मी आलेलो आहे त्या मंदिरात. तर हे असं आहे मंदिर, हे बघा, ही इथं आहे घंटी. सर्वात अगोदर मी घंटी वाजवून घेतो. तर आता बघा, घंटी वाजवतो आणि आवाज घुमतो मंदिरात.
तर मित्रांनो, मी घंटी वाजवलेली आहे आणि हे बघा, हे आहे महादेवाची महादेवाचा फोटो आणि त्याच्या माग महादेवाच्या माग आहे नंदी आणि हे राम लक्ष्मण सीता यांचा फोटो हे बघा. आणि हे आहे गणपतीचा फोटो आणि हे आहे राधाकृष्णाचा फोटो. हे आहे राधाकृष्णाच्या मागून गाय आणि हे मोर आणि ही आहे सरस्वती देवी आणि ही आहे खंडोबाची मूर्ती. तर ही मूर्ती आहे जुनी, आता तरी सुद्धा याची पूजा करत असतो आम्ही. आणि हे बघून घ्या, ही आहे पिंड, महादेवाची पिंड आणि हे आहे सर्प, सर्प त्याच्या डोक्यावर, महादेवाच्या पिंडीच्या डोक्यावर सर्प. आणि हा नंदी दाखवतो मित्रांनो तुम्हाला नंदी. तर हे बघा, हे आहे नंदी. आता मी सध्या मंदिरात आहे आणि हे कासव, ते नंदी, हे कासव आणि ही महादेवाची पिंड. हे थांबा तुम्हाला असं दाखवतो, हे बघा. आणि मित्रांनो, आता तुम्हाला दाखवणार आहे मी मेन म्हणजे देवाची मूर्ती. आता मी पहिले फुल वाहून घेतो, देवाला फुल देतो, वाह वाहतो फुल. तर बघा फुल वाहिले आणि पाया मी पडतो. थांबा मित्रांनो, मी आता पाया पडतो आणि इथं पाया पडायला जागा नाही म्हणून मी आता इथूनच पडतो अशा. जय खंडोबाराया. तर मित्रांनो, माझ्या पाया पडून झालेले आहेत, घंटी परत एकदा वाजवतो. आणि मित्रांनो, आता तुम्हाला मी देव दाखवतो. मित्रांनो, आता देव दाखवल्याच्या नंतर मी तुम्हाला माझं नाव गाव सांगणार आहे. तर ही आहे बानुबाई, बानुबाई आहे आणि हे खंडोबा आहे आणि हे घोडा आहे, घोडा. आणि ते बानुबाई आणि खंडोबा घोड्यावर बसलेला आहे. आणि हे आहे राक्षस आणि हे पण राक्षस आहे आणि हे आहे कुत्र, राक्षस राक्षसाला चावत आहे म्हणजे धरत आहे आणि त्यांच्या हातात आहे. तुम्ही बघू शकताय त्यांच्या हातात आहे काय. तर युद्ध हे बघा मित्रांनो, ही दगडाची मूर्ती आहे आणि ही पण दगडाचीच मूर्ती आहे आणि ह्या पण नंदी मिंदी दगडाच्याच मूर्ती आहेत. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे माझं नाव, माझं गाव कोणतं आहे, तर तुम्ही बघा शेवटपर्यंत व्हिडिओ. तर मित्रांनो, आता बसलेलो आहे मी मंदिराच्या कोपऱ्यात आणि आता मी सांगणार आहे माझं नाव आणि माझ्या गावाचं पण नाव. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बरं का.
तर मित्रांनो, माझं नाव आहे, पहिले मी गावाचं नाव सांगतो, मा- माझं नाव शेवटला सांगतो. तर मित्रांनो, माझं गाव गावाचं नाव आहे, तर पहिले मी हिंगोली जिल्ह्यात राहत असतो आणि हिंगोली जिल्ह्यात औंढा तालुका आहे आणि औंढा तालुक्यात एक छोटंसं गाव आहे, त्या गावाचं नाव आहे दरेगाव. तर मी त्या गावात राहत असतो, त्याला दरेगाव म्हणतात आणि दरेगव्हाण सुद्धा म्हणतात. तर मित्रांनो, ते माझ्या गावाचं नाव आहे आणि मी त्या गावात राहत राहत असतो, म्हणजे आता राहत नाही, आता मी शेतात राहत असतो. पै- म्हणजे माझ्या गावाचं नाव आहे दरेगाव. आणि मित्रांनो, आता शेवटीला सांगणार आहे माझं नाव, म्हणजे माझं पूर्ण नाव सांगणार आहे आणि माझं नाव पण सांगणार आहे. तर मित्रांनो, माझं नाव आहे दिनकर, माझं नाव दिनकर आनंदा डवले आहे. म्हणजे माझं नाव दिनकर, माझ्या बाबाचं नाव आनंदा आणि आडनाव डवले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. धन्यवाद.